हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत करत आहोत माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिली बातमी अशी आहे की पावसासंदर्भात बातमी अशी आहे की विदर्भाकडे पावसामध्ये जोर वाढणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, खानदेशकडे पण पावसाचा जोर वाढणार आहे. आजच्या दरम्यान आज दिनांक 18 जुलै 2024 ते 19 जुलै 2024 पर्यंत महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागामध्ये अनेक प्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. तर जिल्ह्यातील नावे लक्षात घ्या. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पावसासंदर्भात अमरावती, अकोला, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये बहुतांश भाग बघितलं तर विदर्भाचा सर्वच भाग, अकोट, अकोला, ध्यानपूर, मूर्तिजापूर, खामगावच्या परिसरामध्ये, बुलढाण्याच्या परिसरामध्ये अत्यंत सर्वच भाग विदर्भाचा पावसामध्ये आज मध्यरात्री किंवा उद्यापासून पावसामध्ये वाढ होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी अशी आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये या काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, अहमदनगर, सोलापूरच्या परिसरामध्ये बहुतांश भाग महाराष्ट्राचा, बहुतांश भाग पश्चिम महाराष्ट्राचा काही भागामध्ये जोरदार ते काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, धुळे, जळगावच्या परिसरामध्ये, मालेगावच्या परिसरामध्ये, खानदेशच्या परिसरामध्ये मोठा पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. तर शेतकरी बंधूंनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. लगेच भेटूया पुढच्या माध्यमातून. Bye bye.